मित्रांनो, चीनमध्ये एक म्हण आहे, झाड लावण्यासाठी सगळ्यात योग्य वेळ वीस वर्षांपूर्वीची होती आणि दुसरी योग्य वेळ आज आहे. मित्रांनो, आज आपण nps म्हणजेच national pension scheme या प्रॉडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. खरं तर याची माहिती घेऊन इन्व्हेस्टमेंट करण्याची खरी वेळ वीस वर्ष आधी होती, काल होती, परवा होती, काही वर्ष आधी होती, पण काही हरकत नाही. आज आपल्याला माहिती झालं तर आजपासून पण आपण सुरू करू शकतो. एक अत्यंत जबरदस्त, जगाच्या पाठीवर एवढं इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट, फायनान्शियल प्रॉडक्ट कुठेही नाही आहे. अनेक फायदे याच्यामध्ये आहेत, ते काय आहेत, क-, आपल्याला त्याचा फायदा कसा होऊ शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी तुम्हाला अगदी बेसिकपासून सांगणार आहे nps म्हणजे काय, एन पी एसचे नियम काय, आपण गुंतवणूक का करावी, कशी करावी, त्याचा फायदा कसा मिळतो आणि त्याच्या इतर खाचाखोचा आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया national pension scheme समजून घेण्यासाठी. मित्रांनो, national pension scheme भारत सरकारने दोन हजार चार साली सुरू केली आणि तेव्हा ती फक्त गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी होती. याच्या आधी गव्हर्नमेंटला जे पेन्शन द्यायला लागत होतं आपल्या कर्मचाऱ्यांना, त्या कर्म त्या पेन्शनची गॅरंटी होती, गॅरंटीड पेन्शन मिळायचं आणि ते गव्हर्नमेंटला ऑब्व्हियसली टॅक्सेसमधून द्यावं लागायचं. त्याचं बर्डन एवढं वाढत चाललं होतं की कधीतरी ते कमी करणं गरजेचं होतं. आणि दोन हजार चार साली सरकारने निर्णय घेतला की ज्या एम्प्लॉईजना, ज्या कर्मचाऱ्यांना पेन्शन पाहिजे आहे त्यांना स्वतः कंट्रीब्यूट करणं गरजेचं आहे. आणि दोन हजार चार साली त्यांनी nps ही स्कीम सुरू केली आणि त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमधील कर्मचाऱ्यांना देखील ही ओपन झाली आणि इतर सगळ्या भारतीयांना देखील ही ओपन झाली. एक क्विक ओव्हरव्ह्यू बघायचा झाला जर आपल्याला nps ही स्कीम काय आहे. बेसिकली एन पी एसमध्ये आपण कंट्रीब्यूट करत असतो, दर महिन्याला आपण इन्व्हेस्ट करू शकतो, दर वर्षातून इन्व्हेस्ट करू शकतो आणि रिटायरमेंटपर्यंत म्हणजे वय वर्ष साठपर्यंत. त्यानंतर आपल्याला एक रकमी अम-, अमाऊंट परत मिळतेच, त्यासोबत आपल्याला पेन्शन पण मिळायला लागते जी पुढे आयुष्याच्या शेवटापर्यंत मिळू शकते. तर याच्यामध्ये दीर्घकालीन गुंतवणूक आहे आणि मेनली हे रिटायरमेंट प्रॉडक्ट म्हणून मानलं जात आहे. सो तुम्हाला retirement planning करायची असेल तर तुम्ही एन पी एसचा नक्की विचार करू शकता. याच्यामध्ये लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट लागते, जेवढं लवकर तुम्ही सुरू कराल तेवढा तुम्हाला जास्त फायदा आहे. आणखीनही बरेच फायदे आहेत. पहिला फायदा आहे टॅक्स बेनिफिट. तुम्ही जेवढं कंट्रीब्यूट करत आहात त्यामध्ये तुम्हाला दोन लाख रुपयांपर्यंतचा टॅक्स बेनिफिट मिळतो. आपण पुढे टॅक्सेशन डिटेलमध्ये बघणार आहोत. अ, तर पहिला फायदा टॅक्स बेनिफिट. दुसरं म्हणजे जेव्हा मॅच्युरिटी होते वयाच्या साठाव्या वर्षी, जेव्हा ही अमाऊंट तुम्हाला एकरकमी मिळते तेव्हा देखील त्यावर टॅक्स भरावा लागत नाही, टॅक्स फ्री असतं. सो इन्व्हेस्ट करताना दर वर्षाला दोन लाखापर्यंतचा फायदा मिळतो आणि इन्व्हेस्टमेंट परत घेताना पूर्णपणे टॅक्स फ्री अमाऊंट मिळते. जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये करता तेव्हा मात्र असं होत नाही. E L S S mutual fund सोडलं तर इतर फंड्समध्ये तर तुम्हाला, अ, टॅक्स बेनिफिटही मिळत नाही आणि जेव्हा आपण म्युच्युअल फंड रिकवर करतो, रिडेम्पशन करतो, त्यावेळेला साडेबारा टक्क्याने टॅक्स पण लागतो. तर हा पहिला फायदा. दुसरं म्हणजे कम्प्लिटली फ्लेक्झिबल स्कीम आहे. म्हणजेच काय की तुम्ही किती पैसे भरणार, कधी भरणार ते कम्प्लिटली तुमच्या हातात आहे. तुमच्याकडे, अ, वर्षाला कमीत कमी हजार रुपये भरायचे हा नियम आहे, पण जास्तीत जास्त तुम्ही कितीही भरू शकता. एखाद वर्ष एखाद महिना नाही जमलं काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा पुढे चालू करू शकता, याच्यामध्ये कुठली पेनल्टीही नाही आहे. तर तुम्हाला बचतीची सवय लागावी आणि त्यासोबत त्या, अ, बचतीवर चांगला उत्पन्न मिळावा, चांगला परतावा मिळावा आणि शेवटी रिटायरमेंटसाठी तुमच्याकडे एक चांगली रक्कम तुमच्या हाती असली पाहिजे, असा ह्या स्कीमचा, अ, पूर्ण प्लॅनिंग आहे.
सो फ्लेक्झिबिलिटी हा दुसरा फायदा. तिसरा फायदा, it's a long term investment. जसं मी म्हटलं, बचतीची सवय होते. तुम्ही जेव्हा पण इन्व्हेस्टमेंट सुरू कराल, समजा माझं वय पस्तीस आहे आणि पस्तीसपासून मी सुरुवात केली तर वय वर्ष साठपर्यंत मला माझे पैसे काढून घेता येणार नाही. साठ नंतर रिटायरमेंटसाठी मला त्याचा फायदा होईल. अर्थात मधल्या काळात एकदम गरज लागली तर पैसे काढता येतील, कसे ते आपण पुढे बघणारच आहोत. पण साठ वर्षापर्यंतचं लॉकिंग याच्यामध्ये आहे, जो याचा खूप मोठा फायदा आहे. त्यानंतर रिटायरमेंट बेनिफिटमध्ये दोन बेनिफिट आपल्याला मिळत आहेत बघा. पहिली गोष्ट, आपला जो परतावा आलेला आहे तो एंटायर कॉर्पस जो आहे त्याचा साठ टक्के अमाऊंट आपल्याला पूर्ण एक रकमी मिळते, लमसम मिळते आणि उरलेली चाळीस टक्के रक्कम आहे त्या त्याची ॲन्युइटी म्हणजे पेन्शनमध्ये रूपांतर होतं. दर महिन्याला आपल्याला पेन्शन मिळत राहतं रिटायरमेंटनंतर. ओके, सो दोन्ही फायदा आहे. बऱ्याच जणांना रिटायरमेंटनंतर मोठा खर्च करायचा असतो, मे बी घर घ्यायचं असतं किंवा आत्तापर्यंत आयुष्यात करायच्या राहिलेल्या गोष्टी करायच्या असतात, तर त्याच्यासाठी एक रकमी रक्कम पण मिळते आणि आयुष्याच्या शेवटापर्यंत दर महिन्याला काही ना काही रक्कम तुम्हाला पेन्शनच्या स्वरूपात पण मिळत असते. म्हणजेच काय की तुम्हाला इन्कम नसलं, इन्कम थांबलं तरीसुद्धा एक अल्टरनेट इन्कम त्याच्या माध्यमातून सुरू होतं. सो हे सगळे फायदे आहेत एन पी एसचे. आता आपण एन पी एसच्या थोडं खोलामध्ये शिरूया. सगळ्यात आधी आपण एन पी एसमध्ये काय इन्व्हेस्टमेंट करायची ते बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लॉंगर लाईफ एक्सपेक्टन्सी. माणसाचं आयुष्यमान वाढत चाललेलं आहे. जेव्हा आपण रिटायर होऊन पुढे रिटायर्ड लाईफ जगू तेव्हा आपलं आयुष्यमान किमान चार ते पाच वर्षांनी आत्तापेक्षा जास्त वाढलेलं असेल. ऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी अशा प्रकारचं लाईफ होणार आहे, कारण मेडिकलमध्ये प्रोग्रेस होते आहे. तर जास्तीत जास्त काळ आपल्याला पैशांची गरज भासणार आहे आणि म्हणून आपल्याला एन पी एस पहिला पहिली गोष्ट महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट, दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये की जर तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये असाल तर कोणी हे पेन्शन देत नाही प्रायव्हेट सेक्टरमध्ये, तर आपल्यालाच आपलं पेन्शन तयार करावं लागणार आणि म्हणून प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करण्यासाठी, बिझनेसमॅनसाठी, फ्रीलान्सर असणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असा हा फायदा आहे आणि आपण याचा लाभ घेऊ शकतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे महागाईचा वाढता दर. इन्फ्लेशन वाढत आहे, महागाई वाढतच राहणार आहे आणि जेव्हा आपण रिटायर होऊ त्याच्यानंतर आपले खर्च भागवण्यासाठी आपल्याला चांगल्या इन्कमची गरज लागणार आहे. कदाचित आत्ता आपण कमवतोय, यंग आहोत, मे बी जे लोक आत्ता वीस पंचवीस वर्षाचे आहेत त्यांना कदाचित रिटायरमेंटचा विचारही डोक्यात येत नसेल, परंतु तिथेच खरी मेख आहे. जेवढं लवकर तुम्ही सुरू कराल तेवढा जास्त चांगला कॉर्पस तुम्ही तयार करू शकाल. ते आपण एका कॅल्क्युलेटरमध्ये पण लवकरच बघणार आहोत. पण या सगळ्या फायद्यांसाठी मित्रांनो एन पी एसचा विचार केला पाहिजे, आपल्या पेन्शनचं प्लॅनिंग आत्ताच केलं पाहिजे. चला आता एन पी एस जरा डिटेलमध्ये समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा तुम्ही N P S account open करता ते तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही मार्गाने करू शकता. ऑनलाईन मार्गासाठी ई एन पी एस आहे. ई एन पी एसची लिंक जी आहे ती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही अगदी पाच दहा मिनिटामध्ये तुमचं र रजिस्ट्रेशन करू शकता आणि एन पी एस अकाउंट बनवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला बेसिकली तुमचे अकाउंट डिटेल्स द्यावे लागतील, आधार कार्ड द्यावं लागेल, पॅन कार्ड द्यावं लागेल आणि O T P base authentication करावं लागेल. एवढं केलं की तुमचं अकाउंट बनेल आणि तुम्हाला एक P R A N number मिळेल, परमनंट रिटायरमेंट अकाउंट नंबर. जसा आपला पॅन नंबर असतो तसा हा P R A N, pran number याला म्हणतात. तो प्रत्येक व्यक्तीला एकदाच मिळतो. तुम्ही अकाउंट एकदा ओपन केलं की तो लाईफ टाईमसाठी तो नंबर तुमचा राहणार आहे आणि तुमचे सगळे पुढे पेन्शनचे डिटेल्स, तुमच्या कॉर्पसचे डिटेल्स, जेवढी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय त्याच्यावर तुम्हाला रिटर्न्स किती मिळालेले आहेत, त्याच्यावर तुम्ही किती पैसे विड्रॉ केलेले आहेत, त्याचे तुम्ही किती विड्रॉ करू शकता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी ऑनलाईन बघता येतील आणि बँक अकाउंट जसं आपण चालवतो तसं online E N P S account चालवता येईल. जर ऑनलाईन करता येत नसेल तर तुम्ही ऑफलाईन देखील करू शकता. त्याच्यासाठी अनेक बँकांमध्ये, राष्ट्रीयकृत बँकांमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. याला या पी ओ पी म्हणतात, म्हणजे पॉईंट ऑफ प्रेझेन्स. अनेक बँकांना एन पी एस खातं उघडण्याची परमिशन दिलेली आहे, तर तुम्ही कोणत्याही बँकेमध्ये जाऊन तुमचं अकाउंट बनवू शकता. आता ही जी पॉईंट ऑफ प्रेझेन्स आहे ती तुमची एकमेव खिडकी आहे तुमच्या एन पी एस प्लॅनबद्दल सगळं समजून घेण्याची. तुम्ही एकदा तिथे अकाउंट ओपन केलं की त्याच्यानंतर सर्व माहिती तुम्ही तिथे घेऊ शकता. तुमचे जे कंट्रीब्युशन आहे, जी पण अमाऊंट तुम्ही भरताय ती तिथे जाऊन बघू शकता. तुमच्या एन पी एस खात्यात किती जमा झाले, किती परतावा आलेला आहे ते पण तुम्ही बघू शकता. ओके, एन पी एस खात्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला पुढेही करता येतात, ते आपण बघणारच आहोत. पण ऑफलाईन तुम्हाला कशा प्रकारे ओपन करायचं ते पण मी सांगितलं. दोन्ही केसेसमध्ये ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो तुम्हाला एक P R A N number मिळतो, तो महत्त्वाचा आहे. एकदा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला सुरू केली, वर्षाला किमान हजार रुपये तुम्हाला करायचे आहेत, वर्षामधून किमान एक हजार रुपये, पण जास्तीत जास्त तुम्ही कितीही अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकता. आता जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करता तेव्हा तुम्हाला आणखीन एक गोष्ट निवडायची असते, ते म्हणजे ॲक्टिव्ह प्लॅन पाहिजे की ऑटो प्लॅन पाहिजे. आणि इथे खरी एन पी एसची मजा आहे. बघा, एन पी एसमध्ये आपण जमा केलेले पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले जातात, त्याला इक्विटी म्हणतात, किंवा कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये निवडले जा इन्व्हेस्ट केले जातात, किंवा गव्हर्नमेंटच्या बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट केले जातात, किंवा अल्टरनेट इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्व्हेस्ट केले जातात. म्हणजेच काय, जसं आपण एखाद्या म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ बनवतो, काही लार्ज कॅप फंड घेतो, काही डेट फंड घेतो, काही बॉन्ड्ससाठीचे फंड घेतो किंवा बॉन्ड्स विकत घेतो, तर ह्या सगळ्याचा बॅलन्स जो आहे, एका पोर्टफोलिओचा बॅलन्स आपल्याला एकाच प्रॉडक्टमध्ये मिळालेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे जे जेवढा खर्च, जेवढे पैसे आपल्याला म्युच्युअल फंड मॅनेज करण्यासाठी द्यावे लागतात त्याच्या अगदी कित्येक पटीने कमी अमाऊंट आपल्याला इकडे द्यायला लागते. Zero point zero five percent असं पकडून चला, एवढ्या कमी खर्चामध्ये आपल्याला आपला पोर्टफोलिओ कंप्लीट मॅनेज करून मिळतो, ते पण एकाच ठिकाणाहून. ही सगळ्यात ब्युटी आहे या प्रॉडक्टची. आणि म्हणून एन पी एस जगाच्या पाठीवर असं कुठेही प्रॉडक्ट नाही आहे एवढं युनिक प्रॉडक्ट. आणि आता वीस वर्ष झालेली आहेत या प्रॉडक्टला, म्हणजे हे ट्राईड अँड टेस्टेड प्रॉडक्ट आहे, असं नाही की काहीतरी नवीन आलेलं आहे. गेल्या वीस वर्षांपासून हे परफॉर्म करतं आहे, स्टेबल प्रॉडक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला इक्विटी म्हणजे शेअर मार्केटचा फायदा मिळतो, डेट फंड कॉर्पोरेट बॉन्ड्सचा फायदा मिळतो किंवा गव्हर्नमेंट बॉन्ड्सचा फायदा मिळतो, आणि पाच प पर्सेंटमध्ये तुम्हाला अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट जसं रिअल इस्टेट वगैरे त्याच्यामध्ये पण याच्या माध्यमातून पैसे गुंतवता येतात. ओके, सो सगळ्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट तुम्हाला मिळतात, तुम्हाला बिलकुल डोकं लावायची गरज नाही, कारण गव्हर्नमेंटने एन पी एसमध्ये फंड मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते फंड मॅनेजर जे आहेत ते फंड मॅनेजर तुमचा फंड मॅनेज करतायत अगदी कमीत कमी पैशांमध्ये. ओके, सो हा खूप मोठा फायदा आहे. आता जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करता तेव्हा दोन पर्याय आपल्याला मिळतात, एक तर ॲक्टिव्ह चॉईस किंवा ऑटो चॉईस. ओके, ॲक्टिव्ह चॉईसमध्ये तुम्ही निवडू शकता की किती टक्के पैसे माझे इक्विटीमध्ये जावेत, किती टक्के पैसे माझे कॉर्पोरेट बॉन्डमध्ये जावेत, किती टक्के पैसे माझे गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये जावेत. अल्टरनेट फंड जो आहे त्याच्यासाठी पाच टक्के लिमिट आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याला बाजूला ठेवूया, कारण कितीही केलं तरी त्याचा फार मोठा परिणाम तुम्हाला जाणवणार नाही आहे. सो पहिले तीन जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, इक्विटी, कॉर्पोरेट बॉन्ड आणि गव्हर्नमेंट बॉन्ड. त्याला ई सी जी असं म्हणतात. ई सी जी तुम्हाला शॉर्ट फॉर्ममध्ये लक्षात ठेवायला सोपं आहे. ओके, तर तुम्हाला ठरवता येईल की किती पैसे इक्विटीमध्ये जायचे. जर तुम्ही सुरुवात लवकर करत असाल, अगदी पहिल्या पगारापासून सुरुवात करत असाल, तर तुम्हाला चांगला वेळ आहे तुमचा कॉर्पस तयार करायला आणि त्यामुळे तुम्ही इक्विटीमध्ये शेअर मार्केटमध्ये जास्तीत जास्त भाग ठेवू शकता. आता इथे कॅपिंग आहे, मॅक्सिमम लिमिट आहे की तुम्ही जास्तीत जास्त पंच्याहत्तर टक्के पैसेच तुमचे इक्विटीला देऊ शकता. बघा, हा प्रॉडक्ट केवढं छान डिझाईन केलं आहे, तुम्ही कितीही रिस्क मनाला वाटेल तेवढी घेऊ शकत नाही. पंच्याहत्तर टक्केचं इथे कॅपिंग दिलेलं आहे. म्हणजेच काय, तुम्ही जर शंभर रुपये भरले तर त्या शंभरमधले पंच्याहत्तर रुपये फंड मॅनेजर इक्विटीमध्ये देईल आणि उरलेले पंचवीस रुपये आहेत ते कॉर्पोरेट बॉन्डमध्ये आणि गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये डिवाईड करेल. ओके, सो तुम्हाला हा एक चांगला बेनिफिट आहे की तुम्ही ठरवू शकता, that is called as active choice. पण ही जी ॲक्टिव्ह चॉईस आहे ती तुम्ही वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत करू शकता. ओके, जेव्हा तुम्ही वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत येता त्याच्यानंतर मात्र तुम्हाला रिटायरमेंट जवळ येते आणि त्यामुळे इक्विटी एक्सपोजर एवढं चांगलं नाही, म्हणून आपोआपच तुम्ही जर पंच्याहत्तर निवडलं असेल तर आपोआपच दर महिन्याला दर वर्षाला पुढे अडीच अडीच टक्के कमी केले जातात. म्हणजे साठाव्या वर्षापर्यंत पन्नास ते साठ दहा वर्षांमध्ये अडीच अडीच टक्के प्रतिवर्ष म्हणजे पंचवीस टक्के कमी होतात आणि जेव्हा तुम्ही साठाव्या वर्षापर्यंत येता तेव्हा पन्नास टक्के इक्विटीचं लिमिटेशन असतं. म्हणजे बघा किती छान डिझाईन केलं आहे प्रॉडक्ट की तुमचं जसं वय वाढत जाईल तसं तसं तुमची रिस्क कमी करण्याची सोय याच्यामध्ये केलेली आहे. हा झाला ॲक्टिव्ह चॉईस. हा तुम्हाला दर वर्षातून एकदा तुम्हाला हा ॲक्टिव्ह चॉईस करता येतो. तुम्हाला वाटलं की माझं आता जे प्रोपोर्शन आहे पंच्याहत्तर टक्के ठेवलेलं ते कदाचित खूप जास्त आहे किंवा कधी कधी मार्केट डाऊन असतं आणि बॉन्ड मार्केट चांगलं चालू असतं, तर त्यावेळेला तुम्हाला बॉन्ड मार्केटचे पर्सेंटेज वाढवता येतील. वर्षातून एकदा तुम्ही ही चॉईस घेऊ शकता आणि स्वतःच्या हिशोबाने तुमचे इन्व्हेस्टमेंट ग्रो करू शकता. ओके, तुम्हाला फक्त पर्सेंटेज सिलेक्ट करायचे. उदाहरणार्थ समजा मी इक्विटीमध्ये पंच्याहत्तर टक्के सिलेक्ट केली तर ते पंच्याहत्तर टक्के कुठल्या शेअर्समध्ये जाणार हे मला ठरवायचं नाही आहे, हे आमचा आपला फंड मॅनेजर ठरवणार आहे. आता हे जे फंड मॅनेजर्स आहेत याच्यावर P F R D A या ऑर्गनायझेशनचं, गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे जे हे सगळं कंट्रोल करते, त्यांचं काटेकोर लक्ष असतं. आपले पैसे वाया जाऊ नयेत, चांगल्या प्रकारच्या स्टॉक्समध्ये जावेत याच्यासाठी त्यांनी भरपूर नियम दिलेले असतात फंड मॅनेजरला आणि फंड मॅनेजरचं दर तीन महिन्यांनी ऑडिट होत असतं. त्यामुळे आपले पैसे योग्य ठिकाणी आहेत आणि ते योग्य प्रकारे मॅनेज केले जात आहेत याची एन पी एसमध्ये आपल्याला खात्री मिळते. सो आपल्याला सिम्पल चॉईस करायचे की मी किती पर्सेंट इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करू आणि जास्तीत जास्त पंच्याहत्तर टक्के तुम्ही करू शकता. हा झाला पहिला मार्ग. समजा तुम्हाला एवढा सगळा त्रास नाही पाहिजे डोक्याला, तर तुम्हाला दुसरा चॉईस मिळतो, तो असतो ऑटो चॉईस. ऑटो चॉईसमध्ये आपल्याला सुरुवातीलाच तीन ऑप्शनपैकी एक ऑप्शन निवडता येतो. पहिला ऑप्शन असतो अग्रेसिव्ह लाईफ सायकल, त्याच्यामध्ये आपण पंच्याहत्तर टक्के इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो आणि बाकी इतर इतर बॉन्ड्समध्ये करू शकतो. दुसरा ऑप्शन असतो moderate life cycle. Moderate life सायकलमध्ये आपल्याला फार जास्त रिस्क घ्यायची नाही आहे, तर आपण पन्नास टक्के मॅक्सिमम इक्विटी सिलेक्ट करू शकतो आणि बाकीचे बॉन्ड्समध्ये करू शकतो. आणि तिसरा एक ऑप्शन आहे कन्झर्वेटिव्ह लाईफ सायकल, ज्याच्यामध्ये आपण फक्त पंचवीस टक्के इक्विटीला देऊ शकतो. माझ्या मते या कन्झर्वेटिव्हचा काही फायदा नाही आहे, कारण तुम्हाला जर इक्विटीमध्ये जायचंच असेल आणि लाँग टर्म जायचं असेल तर ह्या कन्झर्वेटिव्ह ऑप्शनचा काही फायदा नाही आहे. सो तुम्ही अग्रेसिव्ह निवडू शकता, ज्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्केपर्यंत निवडता येईल, आणि दुसरं मॉडरेट लाईफ सायकल निवडू शकता. आता जेव्हा तुम्ही ऑटो ऑप्शन निवडता तेव्हा तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही आहे. तुम्ही एक लिमिट दिलेला आहे पंच्याहत्तर टक्के किंवा पन्नास टक्के इक्विटीला, आणि त्याच्यानंतर दरवर्षी तुम्ही निवडल्यापासून दरवर्षी वयाच्या पस्तीसाव्या वर्षानंतर पुढे आपोआप तुमचे एक एक टक्के किंवा दोन दोन टक्के I think कमी केले जातात. म्हणजेच काय, दर वर्षाला तुमचा पोर्टफोलिओ आपोआप बॅलन्स होतो. तुमची जी रिस्क आहे, जसजसं आपलं वय वाढत जातं आपली रिस्क कमी करण्याची गरज असते आणि फंड मॅनेजर आपोआप ते करत जातो, आपल्याला स्वतःहून करायची गरज नाही. बघा, हे जे आपले इन्व्हेस्टमेंट आहेत ना, दीर्घकाळ आहेत. काही लोकांचे वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष होऊ शकतात या इन्व्हेस्टमेंट, आणि त्यामुळे आपल्याला दीर्घकालीन तेवढ्याच कन्सिस्टंटली गुंतवणूक करणं, बॅलन्स करणं, पर्सेंटेज चेंज करणं आपल्याला सामान्य माणसाला कामाच्या रगड्यात राहून जातात या गोष्टी, आणि म्हणून आपल्याला फंड मॅनेजरचा इथे फायदा मिळतो जर तुम्ही ऑटो चॉईस निवडलीत तर. ओके, सो हा एक चांगला फायदा आपल्याला ऑटो चॉईसमध्ये मिळतो. आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये केली जाते की दरवर्षी जेव्हा तुमचा वाढदिवस असतो, जेव्हा तो तुमचा बर्थडे असतो, त्याच दिवशी तुमचा पोर्टफोलिओ बॅलन्स केला जातो. म्हणजे यावर्षी मी पंच्याहत्तर टक्के इक्विटीमध्ये गुंतवलेत, पण इक्विटी वाढली पण आहे, शेअर्सचे भाव वाढलेत, आणि त्यामुळे वर्षाच्या शेवटी मी जेव्हा बघेन, मी सुरुवातीला जे पंच्याहत्तर टक्के गुंतवणूक केलेली त्याचं पर्सेंटेज आता ऐंशी टक्के झालं आहे, तर आपोआप त्याला रिबॅलन्स केलं जातं, पुन्हा पंच्याहत्तर टक्क्यावर आणलं जातं दरवर्षी तुमच्या वाढदिवसाला. ओके, सो हा पण आपल्याला फीचर एन पी एसने दिलेला आहे आणि किती थॉटफुल प्रॉडक्ट आहे, किती विचार करून बनवले ते बघा. एन पी एस अकाउंटमध्ये कंट्रीब्यूट करण्याचे दोन मार्ग आहेत, त्याला टियर वन आणि टियर टू असं म्हणतात. टियर वन जे आहे ते बेसिकली तुमचं रिटायरमेंट अकाउंट आहे, जे मॅन्डेटरी आहे, जे तुम्हाला ओपन कर केल्या केल्या जेव्हा तुम्ही N P S account open करता, टियर वन आपोआप ओपन होतं आणि तुमची रिटायरमेंटसाठीची सगळी इन्व्हेस्टमेंट तिथे तुम्हाला करायची असते. ओके, सो एकदम बेसिक जर तुम्ही म्हटलं तर टियर टू नाही बघितलं तरी चालेल, टियर वन अकाउंट ओपन करा, वापरत राहा, त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करत राहा. पण खरी ब्युटी टियर टू आहे. टियर टू हे एक ॲडिशनल ऑप्शनल म्हणून तुम्हाला दिलेलं आहे आणि ते किती चांगलं आहे बघा. जेव्हा टियर टू अकाउंट ओपन कराल तो ऑप्शन तुम्हाला निवडावा लागतो. एकदा तुम्ही तो निवडला की सुरुवातीला एक हजार रुपये तुम्हाला भरायचे आहेत, त्याच्यानंतर तुम्ही कधीही आणि कितीही पैसे भरले तरी चालतील, नाही भरले तरी चालतील. ओके, हे व्हॉल्युंटरी अकाउंट आहे आणि याच्यामधले जे पैसे आहेत ते जसं टियर वनचे वाढत आहेत तसे टियर टूचे पण वाढतील, पण टियर वनचे पैसे लॉक्ड आहेत, ते तुम्हाला काढता येणार नाहीत. टियर टूमधले पैसे तुम्हाला पाहिजे तेव्हा काढता येतील. म्हणजेच काय, एक म्युच्युअल फंड तुम्हाला मिळतोय जो तुम्ही कधीही पैसे इन्व्हेस्ट करू शकता, कधीही काढू शकता, ज्याच्यावर सगळ्यात कमी चार्जेस लागतात आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला पुढे जाऊन टॅक्स पण वाचवता येतो. कसा वाचवता येतो ते पण मी सांगतो, पण तुम्हाला लक्षात आलं का, टियर वन मॅन्डेटरी आहे, जे फक्त तुमच्या रिटायरमेंटसाठी आहे. समजा तुम्हाला वाटलं की रिटायरमेंटसाठी एवढे पैसे आपल्याला काय करायचे, तुमच्याकडे जास्त इन्कम येत आहे, तर तुम्ही retirement planning सोडून उरलेले पैसे तुमचे टियर टू प्लॅनमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, जे जे पण ग्रो होतील आणि जे फ्लेक्झिबल राहतील, तुम्हाला पाहिजे तेव्हा काढून पण घेता येतील. ओके, तुम्ही दोन वर्षासाठी, एक वर्षासाठी, एक महिन्यासाठी कधीही टाकून पैसे तुमचे परत घेऊ शकता. ओके, आता हे जे टियर टू आहे हे प्युअर इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यामध्ये तुमचं पेन्शन किंवा रिटायरमेंटसाठी काही नाही आहे. तर जे इन्व्हेस्टमेंटमधून इन्कम येत आहे त्यावर टॅक्स भरावा लागणार, त्यामुळे तुम्हाला टियर टूमधलं जे काही इन्कम आहे त्याच्यावर टॅक्स भरावा लागतो. पण गुड पार्ट हा आहे की तुम्ही तुमच्या एन पी एसमध्ये एकदा, केवळ पूर्ण लाईफमध्ये एकदाच टियर टूची अमाऊंट टियर वनमध्ये ट्रान्सफर करू शकता. लोक याला कसं स्मार्टली वापरतात बघा. टियर वनमध्ये रिटायरमेंट अमाऊंट जाते, टियर टूमध्ये जी काय एक्सेस इन्व्हेस्टमेंट करण्यासारखीची जी अमाऊंट आहे ती जाते, ती वाढते, ती लिक्विड पण आहे, मला पाहिजे तेव्हा मी कधी काढून पण घेऊ शकतो. आणि जसजसं रिटायरमेंटचं वय जवळ यायला लागतं, जर तेव्हा मला वाटलं की आता जी टियर टूची अकाउंट आहे ती मला काढून अमाऊंट आहे ती मला काढून घ्यायची आहे, तर ती डायरेक्ट काढून न घेता मी ती एकदाच टियर वनमध्ये ट्रान्सफर करेन. आणि टियर वनमध्ये एकदा ट्रान्सफर केली की ती पुन्हा मला काढून घेता येत नाही, पण रिटायरमेंटच्या वेळेला साठाव्या वर्षी मला ती पुन्हा मिळेल, त्यावर मला टॅक्स भरावा लागणार नाही. म्हणजे टॅक्स न असलेला म्युच्युअल फंड वा प्रमाणे वाढणारा, म्युच्युअल फंडपेक्षा कमी खर्च असलेला हा टियर टू अकाउंट तुम्हाला मिळतो. इन शॉर्ट तुम्हाला जगातला सगळ्यात चांगला म्युच्युअल फंड मिळतोय. कमी कॉस्ट, चांगली ग्रोथ आणि त्यासोबत नो टॅक्सेशन, हा फायदा तुम्हाला टियर टूमध्ये मिळतो. अगेन हा एक ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर ॲडिशनल अमाऊंट असेल, तुम्हाला वाटत असेल की आता रिटायरमेंटसाठी इतकं मला पुरे आहे, तर बाकीची अमाऊंट मी टियर टूमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. आत्ता आपण येऊया टॅक्सेशनकडे आणि हा माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. तुम्हाला दोन प्रकारचे टॅक्स बेनिफिट मिळतात. पहिला बेनिफिट तुम्हाला मिळतो की जेव्हा तुम्ही दरवर्षी इन्व्हेस्ट करताय, नॉर्मल आपल्याला टॅक्स बेनिफिटसाठी section eighty सीमध्ये जे दीड लाखाचं लिमिट असतं ते तुम्ही याच्यात वापरू शकता पूर्णच्या पूर्ण. म्हणजे दीड लाखापर्यंतच्या इन्व्हेस्टमेंटवर तुम्हाला गव्हर्नमेंटला टॅक्स भरायची गरज नाही, सो तिकडे तुमचा टॅक्स वाचला. आणखीन तुम्हाला एक पन्नास हजारचा बेनिफिट मिळतो दरवर्षी, जो फक्त एन पी एससाठी दिलेला आहे. म्हणजे दीड लाख प्लस पन्नास हजार मिळून दोन लाख रुपयांपर्यंत तुमची इन्व्हेस्टमेंट आहे दरवर्षाची, त्याच्यावर तुम्हाला गव्हर्नमेंटला टॅक्स भरावा लागणार नाही आहे. सो स्ट्रेट फॉरवर्ड इथे तुम्हाला फायदा आहे बघा. त्याहून पुढे जाऊन प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्समध्ये काही कंपन्या ज्या आहेत त्या एम्प्लॉईच्या कंट्रीब्युशनबरोबर स्वतः एन पी एसमध्ये कंट्रीब्यूट करतात. आणि जर तुम्ही अशा प्रकारच्या कंपनीमध्ये काम करत असाल, प्रायव्हेट कंपनीमध्ये जी एन पी एस कॉन्ट्रीब्यूट करते एम्प्लॉईसाठी, तर तिकडे तुमच्या पगाराच्या बेसिक प्लस डी ए जो आहे त्याच्या दहा टक्केपर्यंत अमाऊंट इन्व्हेस्ट करता येते आणि त्याच्यावरही टॅक्स लागत नाही, जो एम्प्लॉयर तुमची कंपनी भरणार आहे ते पैसे. ओके, म्हणजेच काय, पगार तुमच्या हातात येण्याच्या आधीच कंट्रीब्युशन झालं आहे, सो टॅक्स भरण्याचा प्रश्नच नाही आहे, तर तिकडे पण तुम्हाला ॲडव्हान्टेज मिळतोय. ओके, आणि तिसरा ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळतो जेव्हा तुम्ही ते पैसे काढून घेता, म्हणजे तुमची मॅच्युरिटी होते वयाच्या साठाव्या वर्षी तुम्हाला एक चांगली रक्कम लमसम मिळते, ती पण कम्प्लिटली टॅक्स फ्री असते, त्याच्यावर टॅक्स भरावा लागत नाही. त्यात जसं मी सांगितलं साठ टक्केपर्यंत रक्कम तुम्हाला पूर्ण मिळते लमसममध्ये आणि उरलेली चाळीस टक्के आहे ती तुमच्या पेन्शनमध्ये जाते, जिथे तुम्हाला दर महिन्याला पेन्शन मिळतं. ते पेन्शन जे आहे ते मात्र टॅक्सेबल असतं. पण विचार करा, तुम्ही साठ वर्ष झाली रिटायर झाल्यानंतर तुम्हाला ते मिळतंय, म्हणजे तुमचं मेन इन्कम थांबलेलं आहे. सो मोस्टली मोस्टली ते जे तुम्हाला पेन्शन मिळतंय ते टॅक्स स्लॅबच्या खालीच असेल आणि त्यामुळे तुम्हाला टेक्निकली टॅक्स भरावा लागणार नाही.
पण समजा तुमचं आणखीन इतर कुठून उत्पन्न चालू आहे आणि तुम्ही त्या टॅक्स स्लॅबमध्ये येत आहे, तर जे टॅक्स स्लॅबमध्ये येते तो टॅक्स भरावा लागेल. तर त्याचा फार काही विचार करण्याची गरज नाही आहे. सो टेक्निकली जर तुम्ही बघितलं, हे कम्प्लिटली टॅक्स फ्री प्रोडक्ट तुमच्यासाठी मिळतं आहे. आणि जर हेच म्युच्युअल फंडमध्ये करायला गेलात तर ऑब्व्हियसली चांगले म्युच्युअल फंड निवडले तर परतावा जास्त मिळेल, परंतु टॅक्स पण तुम्हाला त्यावर भरावा लागेल. I am not saying की म्युच्युअल फंड वाईट प्रोडक्ट आहे, माझ्या मते ते खरं तर चांगलं प्रोडक्ट आहे, पण म्युच्युअल फंड निवडणं हे स्किलचं काम आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा आपल्याला पैसे वाढलेले दिसतात तेव्हा जरा हाताला खाज येते की काहीतरी काढूया आणि काहीतरी खर्च करूया, गाडी घेऊया, घर घेऊया. मात्र या एन पी एसमध्ये तुमचे पैसे लॉक्ड आहेत, ते तुम्ही वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत नाही काढू शकत आणि त्यामुळे अननेसेसरी खर्च होणार नाही. तुम्ही रिटायरमेंटसाठी प्लॅनिंग करताय, रिटायरमेंटपर्यंत ते पैसे सुरक्षित राहतील. सो हा फरक आहे एन पी एस आणि म्युच्युअल फंडमधला. ओके, सो आता तुम्हाला लक्षात आलंच असेल की एन पी एस आपण का करावं, कसं करावं आणि त्याच्यामधल्या काही महत्त्वाच्या गोष्टी. ओके, याच्यामधलं जे एज बेस्ड अलोकेशन आहे, तुमच्या वयाच्यानुसार आपोआप पोर्टफोलिओ बॅलन्स केला जातो, तो खूप महत्त्वाचा फायदा आहे. आता समजा तुम्ही म्युच्युअल फंड घेताय आणि म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही विचार केलात की मी दरवर्षी बॅलन्स करत जाईन, तर तुम्हाला इक्विटीमधले म्युच्युअल फंड विकून ते आलेले पैसे डेट फंडमध्ये वळवावे लागतील जर बॅलन्स करायचा आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही फंड विकताय तेव्हा तेव्हा तुम्हाला टॅक्स भरावा लागेल. परंतु इथे एन पी एसमध्ये तुम्ही कितीही रिबॅलन्स करा, तुम्हाला टॅक्स भरावाच लागणार नाही आहे. ओके, सो किती प्रकारचा फायदा आपल्याला याच्यामध्ये मिळतो आहे बघा. अर्थात एक याच्यामध्ये लिमिटेशन आपण म्हणू शकतो की गव्हर्नमेंट कंप्लीट कंट्रोल असल्यामुळे फंड मॅनेजरला रिस्की इन्व्हेस्टमेंट करता येत नाहीत आणि त्यामुळे काही म्युच्युअल फंड जे खूप चांगला परतावा देऊ शकतात तसा आपल्याला इथे मिळत नाही. पण तरीसुद्धा खूप दीर्घकाळ जर तुम्ही बघितलं तर नऊ दहा टक्के जरी हिस्टॉरिकल डेटा दिसतोय तो खूप चांगला परतावा आपल्या याच्या आपल्याला याच्यामध्ये मिळतो. आणि डोक्याला ताप न करता, काहीही विचार अभ्यास न करता तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड एक N P S account open करायचं आहे. दर महिन्याला दर वर्षाला जमेल तशी इन्व्हेस्टमेंट करत जायची आहे, त्याच्यामध्ये काही पेनल्टी नाही आहे. एखादा नाही भरला एखादा महिना तरी चालेल, आज पाचशे रुपये भरले, पुढच्या महिन्यात दोन हजार भरले, त्याच्या पुढच्या महिन्यात पाच हजार भरले तरी चालेल. सो कंप्लीट फ्लेक्झिबिलिटी आहे. इव्हन तुम्ही नोकरी बदललीत तरीसुद्धा तुमचा P R A N number जो आहे तो कॉन्स्टंट असणार आहे. तुम्ही कंपनी बदललीत तरीसुद्धा तुमचं अकाउंट तसंच चालू राहणार आहे. तुम्ही भारताबाहेर गेलात तरीसुद्धा तुमचं अकाउंट तसंच चालू राहणार आहे. कंप्लीट फ्लेक्झिबिलिटी याच्यामध्ये आपल्याला मिळते बघा. ओके, चला तर आता आपण एका कॅल्क्युलेटरमध्ये जाऊया आणि बघूया की कशा प्रकारे आपल्याला याच्यात परतावा मिळू शकतो. इथे मी एका ऑनलाईन कॅल्क्युलेटरमध्ये आलेलो आहे, एन पी एस ट्रस्टच्या वेबसाईटमध्ये आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे निवडायचं आहे की आपली जन्मतारीख काय आहे. इथे मी निवडलेली आहे ऑलरेडी दोन हजार सालची, आत्ताच दोन हजार चोवीस चालू आहे. सो समजा कोणीतरी चोवीस वर्षाची व्यक्ती आहे आणि ते N P S account open करतात. This is the very good age. हां, बाय the way, तुम्ही जेव्हा पगार तुमचा पहिला कमवायला सुरू कराल तेव्हाच एन पी एस करा आणि जोपर्यंत तुम्ही रिटायर व्हाल तुम्हाला कल्पना पण करता येणार नाही एवढे तुम्ही पैसे कमवलेले असतील आणि चांगली श्रीमंती तुमची तयार झालेली असेल. ओके, चला तर मग आपण इथे कॅल्क्युलेटरमध्ये बघूया.
दोन हजार साली जन्म झालेली व्यक्ती जी आत्ता चोवीस वर्षाची आहे आणि त्या व्यक्तीने पंधरा हजार रुपये पर मंथ इन्व्हेस्ट करायचं ठरवलं आहे. Okay, fifteen thousand per month. त्यानंतर तुम्ही किती वर्षांपर्यंत इन्व्हेस्ट करायचं आहे, तर बाय डिफॉल्ट सिक्स्टी आहे, कारण साठ वर्षापर्यंत, पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आणखीन दहा वर्ष पुढे पण जाऊ शकता. ओके, सो मॅक्सिमम इथे पंच्याहत्तर, आणखीन पंधरा वर्ष पुढे जाऊ शकता. समजा तुम्हाला साठाव्या वर्षी सगळे पैसे नाही पाहिजेत तर तुम्ही अजून ते पैसे तिथेच ठेवू शकता आणि पंच्याहत्तर वर्षापर्यंत कधीही पाहिजे तेव्हा ते परत घेऊ शकता. तो तो एक अजून ॲडव्हान्टेज आहे, कारण तुमचे पैसे जोपर्यंत तिथे राहतील तोपर्यंत मार्केटमध्ये राहतील, तोपर्यंत ते वाढत राहतील. जर साठाव्या वर्षी नसेल गरज पैशाची तर अजून पुढे तुम्ही ते पैसे घेऊ शकता. पण आता कॅल्क्युलेशन पुरता आपण साठ वर्ष पकडूया की मी साठाव्या वर्षापर्यंत हे इन्व्हेस्ट करतोय. त्यानंतर तुमचं टोटल कंट्रीब्युशन छत्तीस वर्षांचं झालं. ऑब्व्हियसली वय वर्ष आत्ता चोवीस आहे, अजून छत्तीस वर्षांनी वय वर्ष साठ होणार आहे. त्यानंतर my expectations of return on investment. आता बघा, आपल्याला ॲक्टिव्ह आणि ऑटो चॉईस आहे, मार्केटचे रिटर्न आपल्याला मिळणार आहे. जर मार्केट वाढलं तर आपल्याला त्याचा पण फायदा होणार आहे. आणि म्हणून काही लोकांना येत्या छत्तीस वर्षांमध्ये अकरा टक्के, बारा टक्के, दहा टक्के, नऊ टक्के काही सी ए जी आर मिळू शकतो. जो हिस्टॉरिकल आहे तर तेवढा आपण नक्की सेफली पकडू शकतो. आणि म्हणून मी इथे टेन पर्सेंट कन्सिडर केलेला आहे. जर मार्केट पुढे वाढले भरपूर तर ऑब्व्हियसली हे दहाचे बारा टक्के नक्की होऊ शकतात, पण सेफ साईड आपण टेन पर्सेंट पकडूया. ओके, आणि हां, त्यानंतर आपल्याला <clears throat> जे चाळीस टक्के पैसे आहेत त्याचे आपल्याला ॲन्युटी पेन्शन विकत घ्यायचे नंतर, तर तो चाळीस टक्के इथे आकडा आपण इथे निवडून ठेवला. आणि त्यानंतर जे ॲन्युटी आहे, ॲन्युटीचा इंटरेस्ट रेट असतो जो सहा टक्के जो आपल्याला पेन्शनचा मिळणार आहे तो कमी असतो फार, तर तो सिक्स पर्सेंट इथे पकडलेला आहे. एवढं सगळं कॅल्क्युलेशन केल्यानंतर बघा इथे आपल्याला त्यांनी काय सांगितलं, your expected monthly pension will be one lakh twenty seven thousand. So रिटायरमेंटनंतर पुढे जोपर्यंत आयुष्य आहे त्या व्यक्तीचं, तो इन्व्हेस्ट करणाऱ्या व्यक्तीचं, तिथपर्यंत त्याला किंवा तिला दर महिन्याला एक लाख सत्तावीस हजार रुपये मिळत राहतील. आणि त्यासोबत जे टोटल लमसम अमाऊंट आहे इथे बघा, ही येलो कलर पिंक कलरमध्ये आपल्याला दिसते, ती आहे तीन करोड एक्क्याऐंशी लाख. ओके, सो तीन करोड एक्क्याऐंशी लाख वयाच्या साठाव्या वर्षी मिळतील एकत्र, आणि त्यासोबत दर महिन्याला पुढे एक लाख सत्तावीस हजार लाईफ लॉंग जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत मिळत राहतील. ओके, सो हा दोन्ही फायदे आहेत त्याच्यात बघा, लमसम पण अमाऊंट मिळाले आपल्याला आणि एक ॲन्युटी अमाऊंट पण मिळाले. हा ग्राफ तुम्ही बघितला तर तुम्ही ॲक्च्युली स्वतःहून इन्व्हेस्ट करत आहात चौसष्ट लाख रुपये. ओके, दर महिन्याला पंधरा हजार for next thirty six years तुम्ही चौसष्ट लाख तुमच्या खिशातून जात आहेत आणि त्याचा परतावा दहा टक्केच्या हिशोबाने केलात तर तो सहा करोड छत्तीस लाख होतोय टोटल. त्या सहा करोड छत्तीस लाखमधले साठ टक्के म्हणजे तीन करोड एक्क्याऐंशी लाख आपल्याला साठाव्या वर्षी मिळतील आणि उरलेले पैसे आपल्याला पेन्शनसाठी उप उपयोगात येतील. सो किती चांगलं सॉलिड प्रॉडक्ट आहे आणि सिम्पल प्रॉडक्ट आहे आणि लो कॉस्ट प्रॉडक्ट आहे. प्लस टॅक्समध्ये जे पैसे वाचतात ते वेगळेच, ते तर आपण इथे कॅल्क्युलेटच केलेले नाही आहेत. Okay, so overall it's a very good product, पण तुम्ही जेवढं लवकर सुरू कराल तेवढं चांगलं, तेवढा हा कॉर्पस चांगला बिल्ड होईल. ओके, आता हे आहे टोटल प्रॉडक्ट अशा प्रकारे. आणखीन एक दोन गोष्टी खाचाखोचा याच्यातल्या मी तुम्हाला सांगतो, ते म्हणजे तुम्हाला पैसे यातले कधी काढून घेता येतील.
Withdrawal and exit. So तुम्हाला तीन मार्गाने पैसे काढून घेता येतात. सगळ्यात पहिल्यांदा तीन वेळेला पैसे काढून घेता येतात. सगळ्यात पहिल्यांदा पार्शल विड्रॉल. साठ वर्ष ही खूप मोठी कालावधी आहे, मोठा कालावधी आहे. त्याच्यामध्ये कधीतरी आपल्याला पैशांची प्रचंड गरज लागू शकते, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे ऑप्शन दिलेला आहे. तुमचं pension plan सुरू झाल्यानंतर पहिले तीन वर्ष तुम्हाला काही काढता येत नाहीत, परंतु त्या तीन वर्षानंतर पुढे तुम्हाला गरज गरज असली तर पंचवीस टक्के अमाऊंट काढता येते. जे पण तुम्ही कंट्रीब्युशन केलेलं आहे त्याच्या पंचवीस टक्के अमाऊंट तुम्हाला परत काढून घेता येते. कुठल्या केसमध्ये? मुलांच्या एज्युकेशनसाठी, लग्नासाठी, घर घेण्यासाठी, पहिलं घर घेण्यासाठी आणि मेडिकल ट्रीटमेंटसाठी, स्वतःची, पतीची किंवा पत्नीची, मुलांची किंवा आपल्यावर अवलंबून असलेल्या पालकांची मेडिकल ट्रीटमेंट असेल तर काही सिरियस मेडिकल इश्यूसाठी तर त्याच्यासाठी तुम्हाला पंचवीस टक्केपर्यंत रक्कम काढून घेता येईल आणि या याच कारणांसाठी काढून घेता येतील. अदरवाईज कुठल्या कारणासाठी तुम्हाला ते पैसे काढून घेता येणारच नाहीत. लॉकिंग आहे याच्यामध्ये. ओके, सो ही पहिली केस झाली. दुसरी केस तुमचं नॉर्मल एक्झिट झाली की तुम्ही साठ वर्ष झाले, रिटायरमेंट झाली, आता मॅच्युरिटी आलेली आहे. त्यावेळेला जसं मी सांगितलं साठ टक्के अमाऊंट तुम्हाला मिळेल, ती टॅक्स फ्री असेल. म्हणजे वरच्या मगाच्या कॅल्क्युलेशनमध्ये आपण जे तीन करोड रुपये बघितले, तीन करोड सत्तर लाख काहीतरी, ते कम्प्लिटली टॅक्स फ्री हातामध्ये येणार आहे वयाच्या साठाव्या वर्षी एक रकमी. तर हा बेनिफिट आहे आणि उरलेले चाळीस टक्के ॲन्युटीला जातील. आणखीन एक तिसरी केस आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला प्री मॅच्युअर एक्झिट घ्यायचे. प्री मॅच्युअर म्हणजे तुम्ही सांग थकलात काम करून आणि म्हटलं की नाही मला साठाव्या वर्षापर्यंत काम करायचं आहे, पंचावन्नाव्या वर्षीच रिटायरमेंट घेतली समजा. ओके, तर त्या केसमध्ये अर्ली एक्झिट म्हणतात त्याला. त्या केसमध्ये तुम्हाला पूर्ण साठ टक्के पैसे नाही मिळणार, फक्त वीस टक्के पैसे मिळणार आणि उरलेले जे ऐंशी टक्के आहेत ते पेन्शनमध्ये जाणार. पैसे सगळे मिळणार तुम्हाला, पण जे एक रकमे मिळणार आहेत ते साठ टक्के मिळायच्या ऐवजी वीस टक्के फक्त मिळणार आणि उरलेली सगळी रक्कम जी आहे ती तुमच्या pension प्लॅनमध्ये जाणार आणि पेन्शनच्या माध्यमातून ते तुम्हाला परत मिळणार दर महिन्याच्या हिशोबाने. बऱ्याच वेळेला असं होतं सिनियर सिटीजन्सना जे रिटायर होत आहेत त्यांना एक रकमी पैसे मिळतात, पण ते त्यांना मॅनेज नाही करतायत. मग कोणीतरी त्यांना फसवतो, कुठल्या तरी स्कीममध्ये पैसे गुंतवतात किंवा त्याच्यावरून बरेचसे वादविवाद होतात की हे पैसे कोणाकडे जावेत, मुलांमध्ये वादविवाद होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात प्रॅक्टिकली. जर पेन्शन असेल तर ते एक खात्री असते सिनियर सिटीजनला की जोपर्यंत मी या जगात आहे तोपर्यंत मला पैसे मिळत राहतील, फसवले जाणार नाही. ओके, एक रकमी पैसे असले तर ते कसे वापरावे हे कळणं पण महत्त्वाचं आहे. तो पण आपल्याला बेनिफिट याच्यामध्ये मिळतो की तुम्हाला पेन्शन कंटिन्युअस चालू राहणार आहे. आणि चौथी एक केस आहे ज्याच्यामध्ये exception in case of death, जर वयाच्या साठाव्या वर्षी वर्षाच्या आधीच ज्या व्यक्तीने इन्व्हेस्टमेंट केले तो त्याची डेथ झाली तर त्यांना पूर्ण रक्कम जी आहे कंप्लीट हंड्रेड पर्सेंट रक्कम विदाऊट ऑब्व्हियसली पेन्शनची काही गरजच नाही त्या केसमध्ये, तर सगळे शंभर टक्के पैसे तोपर्यंत जेवढा कॉर्पस तयार झालेला आहे तो पूर्णच्या पूर्ण नॉमिनीला मिळतो आणि नॉमिनीचं नाव दिलेलं नसेल तर जो काही कायदेशीर वारस आहे त्यांना मिळतो. ओके, सो तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीपर्यंत किंवा तुमच्या पा लाईफ पार्टनरला पैसे द्यायचे असतील, तुमच्या मृत्यूनंतर किंवा रिटायरमेंटनंतर, तर त्याच्यासाठी पण हा nps चांगला ऑप्शन ठरू शकतो. तर हे सगळे आपण याच्यातल्या खाचाखोचा बघितल्या. ओके, आता पुन्हा एकदा कन्क्ल्युजनकडे येऊया. मी बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट, दर वर्षाचा तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळणार आहे, तो जरूर घ्या, त्याचा एक चांगला फायदा आहे. आणखीन एवढ्या लो कॉस्टमध्ये एवढं सगळं एकत्र नाही मिळत. तुम्ही नुसता pension plan विकत घ्यायला बाहेर जा आणि मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय. pension plan जे इतर प्रायव्हेटमध्ये विकले जातात ते खूप एक्सपेन्सिव्ह आहेत, प्रचंड एक्सपेन्सिव्ह आहेत. ओके, म्युच्युअल फंड वगैरे तुम्ही घ्यायला गेलात तर ते कसे घ्यायचे, कोणते घ्यायचे, कधीपर्यंत ठेवायचे, कधी विकायचे ते आपल्याला कळत नाही, बऱ्याच लोकांना कळत नाही आणि त्यामुळे तो एक फायदा तुम्हाला याच्यामध्ये मिळतोय. फ्लेक्झिबिलिटी आहे, कधी भरा कधी नसतील पैसे तर नका भरू, that is completely up to you. हजार रुपये वर्षाला मिनिमम भरायचे, that is nothing. Compulsory saving होते तुमची, कंपल्सरी होते. ओके, ते पैसे तुम्ही काढून घेऊ शकत नाही, हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा फायदा आहे. त्यानंतर डायव्हर्सिफिकेशनचा फायदा मिळतो, थोडे पैसे इक्विटीमध्ये जात आहेत, थोडे बॉन्ड्समध्ये जात आहेत, थोडे कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये जात आहेत. That is a very good thing for you. तुम्हाला काही डोकं लावायचं नाही आणि तुमचे पैसे योग्य प्रकारे वापरले जात आहेत, इन्व्हेस्ट केले जात आहेत. आणि सगळ्यात शेवटचं, एक रकमी कॉर्पस पण मिळतोय आणि पेन्शन पण मिळतोय, दोन्ही फायदे मिळतात. ओके, सो खूप सारे प्रॉडक्ट्स, त्यांचे फायदे सगळे एकत्र करून हा nps प्रॉडक्ट बनला आहे, जो गव्हर्नमेंटने खरं तर त्यांच्या एम्प्लॉईसाठी बनवलेला, पण आता सर्व भारतीयांसाठी तो ओपन केलेला आहे आणि आपण याचा नक्की विचार करू शकतो, फायदा घेऊ शकतो. जर तुम्ही पस्तीस चाळीसच्या आधीच्या वयात असाल तर तुम्ही डेफिनेटली एन पी एसचा विचार करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही एन पी एसचा विचार केलात तरीही करू शकता, पन्नाशी नंतर, सॉरी चाळीशी नंतर पण तुम्ही विचार करू शकता, परंतु तुम्हाला तेवढा जास्त परतावा मिळणार नाही, कारण एन पी एसला वाढण्यासाठीचा जो वेळ आहे तो कमी कमी होत जाईल. पण तरीसुद्धा जसं मी सुरुवातीला सांगितलं की झाड लावण्याची योग्य वेळ वीस वर्ष आधी होती आणि दुसरी योग्य वेळ आज आहे. ओके, आणखीन एक व्हिडिओ मी बनवणार आहे याच विषयावर, जिथे मी तुम्हाला N P S, P P F, E P F आणि म्युच्युअल फंड या चौघांचं कंपॅरिझन करून दाखवणार आहे. तो व्हिडिओ बघितल्यानंतर मग तुम्ही तुमचा फायनल निर्णय घ्या. मित्रांनो, असे अनेक उपयुक्त लेख, व्हिडिओ, नवीन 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 आयडियाज आम्ही आमच्या व्हॉट्सॲप चॅनलवर शेअर करत असतो. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून या फ्री व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी व्हा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे अपडेट्स व्हॉट्सॲपवर पण मिळत जातील. Thank you, all the best, bye bye.